नाही ना, हात पडला.
मग तिथं खाली काय मग
हाय आई बा कुर्ली, वा वा माझ्या मोठी कुर्ली सायची भेटलेली आहे.
अरे यार बाबा माझ्या, धर धर
ये मायला. हे बघा, दाखवा जरा. अरे खतरनाक मलियानी सोबत कुर्ल्या.
कुर्ली.
तर हे बघा, एक खिशात म्हणून कुर्ली आणले. या दोन्ही कुर आता डायरेक्ट ह्याच्यावरनं येतानाच, बाईकवरनं येतानाच कुर्ली भेटली. तर लगेच तिला ह्याच्यामध्ये घेतली आणि गुंडली करून टाकली. तसली साईजची कुर्ली भेटली बघा. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आता कोकणामध्ये आपल्या गावाला जाम मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. तर आता आपण जे यूट्यूबला प्रत्येक व्हिडिओ बघतोय ना, तर एका प्रत्येक व्हिडिओच्या मागे ना चडणीचे खेकडे आणि चडणीचे मासे ह्याच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर त्या व्हिडिओ बघून ना आपल्याला काय राहवलं नाही. तर आता बोललो एवढा पाऊस पडतोय तर एक फेरी तर आपल्या गावाला झालीच पाहिजे. तर त्या हिशोबाने आम्ही ना जसं कामावरून सुटलाव ना तसं आपण पनवेलवरून ट्रेन पकडून मी आणि रुपया असे गावाला चाललो आहोत चडणीचे खेकडे पकडायला. तर आपल्या नशिबात आहेत की नाही माहीत नाही, तर जाऊन आता समजेल, कारण दोन तीन दिवस खूप जास्त प्रमाणात पाऊस पडतोय, कदाचित त्या कुर्ल्यावरती येऊन गेल्या पण असतील. तर आपल्याला जाऊन समजेल, तर रिपोर्ट आपल्याला भेटला तर बराच होईल, कारण समाधान तरी होईल. फक्त व्हिडिओ बघत असतो मुंबईला असताना की चडणीचे खेकडे भेटतायत, चडणीचे मासे भेटतायत. तर मित्रांनो, आपल्या पब्लिकमध्ये कोण मुंबईला असतील तर प्रत्येकाला मुंबईवरून गावाला यायला जमत नाही खेकडे किंवा मासे पकडायला. तर आपली व्हिडिओ बघून व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आनंद घ्या आणि कुर्ल्या कशा पकडत होत्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. थोडे निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवत दाखवत आपण जाऊया आपल्या घरी रत्नागिरीला. तर चला चला, आपली सुरुवात झालेली आहे आता चडणीचे खेकडे पकडायला. भेटली काय? अरे बारी एवढे नको, एवढं बारकी नको.
घे घे, आधी पहिला सुरुवात कर, सुरुवात कर.
हा सुरुवात मोठी पाहिजे.
अरे सुरुवात तरी कर आधी पहिला.
मग घ्या घ्या बाबा, काका पकडा.
कुठे?
केली <laughs> यंदाची बरोबर.
अरे पण नंतर सोडली असती.
ती दाखवण्यापुरती फक्त.
हो. अरे पहिला पगार बारकाच असतो ना,
चला <laughs> मोठ्यापासून सुरुवात करूया, लहान नको.
डायरेक्ट मोठा पगार भेटतो काय? बारका पगारापासून मोठा होतो ना.
पब्लिक जाम आहेत कुर्ल्या पकडायला. भेंडी काय म्हणते आता मनसाट घे <laughs> मजा.
सगळं मुंबई घरी <laughs> आहे का आप्पा का? तर मित्रांनो आपल्याला पहिलीच बोनी झालेली अशी वाटते आहे. रुपयाला कुर्ली दिसलेली आहे. साईज केवढी आहे जरा पायाखाली पण लक्ष मारा. मस्त साईजची कुर्लेली आहे ही बघा. ही कातलाची कुर्ली. आपल्याला अजून पर्यात जायचं आहे. अजून एक आहे, दोन आहेत काय? हे बघा तुटून पडलेली आहेत माणसं बघा किती ती सोडत नाही आहेत.
आडवी पडतात नुसती.
<laughs> हा दाखवा आपा, इकडे इकडे दाखवा. हा एक नंबर साईज मस्त.
चांगली आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा काढायचा अजून आपल्याला.
ह्याच्यावर मोठा काढूया आता.
<laughs>
सुरुवात झाली आहे.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही अजून. पाऊस कंटिन्यू पडतोय अजून. डबके डबकेच बघा.
नाही, मी असं चालू अजून तर प- आपली टोपी घालू ना.
एक कुर्ली पकडाय माणसं बघा किती आहेत ती, मारणाची माणसं.
जंगल सफारी करायला आले रात्रीचे.
<laughs> दाखवा एक नंबर. पुढे पुढे दाखवा जरा. ही दुसरी एकत्र कुर्ली मित्रांनो. आपण एवढा पाव खालनं हे केला, मोठ्या साईजच्या कुर्ल्या भेटल्यात ना, सगळ्या वरती कातलावर गेलेल्या आहेत. आता बघूया कातलावर जाऊन परत भेटतात काय नाही.
ती पण पोरं जाते.
थोडं सोडून दिलेले आहेत.
बॅटरी पकड पहिला.
बॅटरी मेन आहे. लक्ष बाहेर गेला का तुमचं? हा बघा चढणीचा मालिया कसा, असा नका आप्पा का भेटला भेटला. <laughs> चढणीचा मलिया पण भेटला आपल्याला सोबत. उस्करला नाही. दाखवा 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 जरा मलिया दाखवा जरी.
मलिया दाखवा, मलवा मलिया दाखवा हो. हे बघा, हा मलनीचा मा- गेला.
ह्याच्या आतमध्ये दाखवा. हा गेला गेला लगेच. तुला जायची घाय लागलेली आतमध्ये.
अरे ह्याच्यापेक्षा अरे ह्याच्यापेक्षा मोठे मोठे होते.
अरे मग काय पकडला का नाही?
अरे उम्या, तुला काय बोललो, पागळा घेऊन ये. आला असता ना
लक्षात कोणा होता एवढा?
म्हणून असं राहते नाही ते तळीमध्ये असतील.
हब हब एक हब एवढा तू
हा, नाचतोय नाचतोय.
हब
हा हा
काय
हब का
हा, घे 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 दाब. चहा बघ.
भेटला नाही नाही, आतमध्येच गेला, आतमध्येच गेला, खाली ना आलेला.
काय
हब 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 बाहेर आला.
हा बघ,
हब अरे तेरी माने.
हा बघ इकडे आला. हा
पकड बॅटरी.
तो बघ इकडे. हा, घे घे घे. हा आला आला आला.
<laughs> कुर्ल्या नाही मलिया भेटायला लागलं असतील अजून. दाखवा आता ही जरा साय दाखवा.
हा इकडे इकडे साईज दाखव नाही.
काय तुझी बघ ना तर आतमध्ये जाऊन दे.
चांगली आहे रे.
थांब आधी. हा बघा.
आ बघ मी आला ऐकून.
हा.
गेला खाली.
हवा हवा बघ,
अब अब
हा बघ इकडे खाली आला.
हे बघा मित्रांनो, हा बघ कसा आहे.
अब इथे इथे हा तरी घे पहिला,
हा
हात आहे तो.
हा तरी घे.
नाही
नाही ना, हात पडला
मग तिथं खाली आहे काय मग
हाय. आई बघ कुर्ली, वा वा माझ्या मोठी कुर्ली सायची भेटलेली आहे.
अरे यार बाबा माझ्या, धर धर.
ये मायला. हे बघा, दाखवा जरा. अरे खतरनाक मलियानी सोबत कुर्ल्या, असा पाहिजे काहीतरी गेम.
कुर्ली ते बाबा, अरे किधर को भागती रे.
ये ना नाव
शाबाश शाबाश.
मस्त.
शाबास
बारीक तर बारीक पण मिळताय.
बस, सोडणे का नाही.
ही ही कोणाची बॅटरी आहे?
हा बघा मित्रांनो कसला साप आहे तो, काय बोलतात ते का माहित नाही, पण कसला आहे बघा तो. हे आता हे पावसात ना असेच मोठे मोठे साप बाहेर निघतात. मित्रांनो ही बघा अजून एक कुर्ली चांगल्या साईजची आहे, मस्त साईजची आहे. मीच पकडतो आता. पाण्यात आता आता वाहता पाणी नाही. हा बघा इथं पण बघा जागेवर कुठला तरी हे काहीतरी आहे बघा. हा बघा पाण्यात पण आहे. काय म्हणतात काय माहित नाही, पण त्या वाटतं विषारी नसतं वाटतं. या कुर्लीच पकडतो, काम पच्चीस करतो पहिला. या पहिला कुर्ल्या असतात ना मित्रांनो, थोड्या पोकळच असतात आणि चावत नाही मेन म्हणजे. पुरं बिरं सोडलं नाही त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, आपण घेऊ शकतो. क्लिअर झाले, मस्त साईजची कुर्ली, एक नंबर. चलो पुढं पटापट बघूया. एक भेटली अजून ह्या डबक्यातनीच कुर्ली असेल चलती फिरती. मित्रांनो आपला सेशन संपलेला आता, तुम्हाला दाखवतो ना. आता जायचं घरी जाऊ. बास बास आज इथंच आपल्या व्हिडिओला आता एंड करूया आणि घरी जाऊन दाखवूया किती कुर्ल्या भेटल्यात त्या. पिशवा दाखवा जरा हो पसरून किती कुर्ल्या दाखवा जरा. पगला जरा तिला जरा पगला ना.
थांब थांब,
आपा काय येऊन देत मेन माणूस येऊन देत.
मेन मेन बघा.
<laughs> चांगलाच गेम झालेला आपला. हे बघा कसल्या कुर्ल्या भेटल्यात त्या. हे बघा आकला अजून एक. आणि मलिया वेगळ्याच आहेत ना.
हम्म.
हे बघा पुतली कसली भरली आहे ती आपली मस्तपैकी. पकडाय माणसा बघा, एक दोन तीन चार हा पाच आणि मी सहावा. आणि सातवा माणूस अर्ध्या वाटेसरच गेला तो. <laughs> दमला तो. मला यांच्याबरोबर जाऊन काय मकान नाही, <laughs> घराशी गेला तो. घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती कुर्ल्या भेटल्या ते. चांगल्या साईजच्या भेटल्यात मस्त. हे रुपये आलो थांब. तर मित्रांनो खाली बिली आपण आला घरी पूर्ण खेकड्यांचा रिपोर्ट टाकून. तर हे बघा एक खिशात म्हणून कुर्ली आणले.
अतिशय हार्ड आहे. यातून कुर- आता डायरेक्ट ह्याच्यावरनं येतानाच, बाईकवरनं येतानाच कुर्ली भेटली. ते लगेच तिला ह्याच्यामध्ये घेतली आणि गुंडली करून टाकली. तसली साईजची कुर्ली भेटली बघा. हे बघा,
हम्म कुठे रे?
खिशातनं भरून आणली. आणि हा आपला रिपोर्ट. आज ज्या कुर्ल्या भेटलेल्या त्या मस्त कुर्ल्या भेटल्या, एक नंबर. आणि आता हा हा हा
थांबवा.
मलिया मासा खालीच आहेत अजून. अजून भेटले असत्या मित्रांनो, पण आपल्याला थोडा लेट झाला आणि पर्यात पण पाणी जास्त आलं ना, त्यामुळे कुर्ली थोडी कमी भेटली.
ए
पण अं, दोन टाइमची चांगल्या कुर्ल्या भेटल्या, पंचवीस तीस तरी कुर्ली असेल. तर मित्रांनो मजा आली आजच्या पूर्ण कुर्ल्या पकडायला. तर हे बघा, इथे कुर्ल्या घेऊन मस्त की रस्ता करायचा आणि रस्ता बघून बहुतेक भेटला तर मजा येईल. तर हा आपला छोटा सावकार, हा जरा दोन शब्द बोलतोय ते ऐकून घ्या.
हे घे. दाखव.
बोलून
व्हिडिओ आले तर व्हिडिओ लाईक करा आणि नक्कीच बघत बघत जावं ही व्हिडिओ
हे बघ इकडे दाखव रे. ए
आणि शेवटपर्यंत काय
शेवटपर्यंत नक्की बघा.
हा हा तर चला मित्रांनो, व्हिडिओला इथंच एंड करतो आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपल्या छोट्याशा सांगण्यावरून.
सरप्राईज आणि ते हे कुठले दिसतायत काय त्या?
तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, एवढं नवीन कंटेंट सोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.